देवरूप होऊ सगळे. बाह्य परिस्थितीत सतत भेडसावणारी पैशाची टंचाई, परस्परातील अविश्वास, सभोवतालचे अंधाधुंदीचे सहन न होणारे वातावरण, तसेच अंतर्मनात अस्वस्थता, कशातही लक्ष न लागणे, विपरीत अशास्त्रीय इच्छांनी मनाचा ताबा सुटून व्यक्ती मादक पदार्थांच्या सेवनात आनंद शोधू लागते. ड्रग्ज, दारू, तंबाखू, गुटखा, सिगरेट इत्यादी व्यसनांमध्ये अधिकाधिक अडकत जाते. या सर्वांवर मात करणारा खात्रीलायक उपाय आपणास कुणी सांगितला तर तुम्ही त्याचे निश्चितच आभार मानाल.
हा उपाय म्हणजे सर्वांनाच देवस्वरूप करण्याचा परमपूज्य श्री narayan kaka dhekane maharaj यांनी सांगितलेला आणि शिकवलेला अगदी प्रत्येकाला सहज करण्याजोगा असा हा श्री नारायण अद्वैत विश्वप्रार्थनेचा म्हणजेच महायोगाचा मार्ग आहे. विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. पसायदानाचे प्रगटीकरण म्हणजे श्री नारायण अद्वैत विश्व प्रार्थना. चैतन्य किंवा प्राण हाच जगाचा एकमेव धर्म. प्रचलित धर्म हे केवळ अनंत उपासना मार्ग. आत्मनिर्भरता म्हणजे अंतःशुद्धी. अंतःशुद्धी म्हणजे प्राण उपासना. प्राण उपासना म्हणजे श्री नारायण अद्वैत विश्व प्रार्थना.
प्राणशक्ती ही सर्व विश्वाची माता असल्याने विश्वबंधुत्व वादातीत आहे. विश्वस्वधर्म सूर्ये पाहो या न्यायाने चैतन्याधिष्ठित प्राण हाच सर्व जगाचा धर्म हे वादातीत सत्य आहे. माऊलींनी विश्वात्मक देवाकडे पसायदान प्रार्थना केली आहे. त्यामुळे हे साधन माऊलींच्या पसायदानाचे प्रगटीकरण आहे असे म्हणणे प्राप्त आहे. ही विश्वप्रार्थना त्या विश्वनियंत्याचीच प्रार्थना आहे. ही प्रार्थना सर्व विश्वव्यापक असूनही व्यावहारिक भेद, रंग, वर्ण, राष्ट्र, संस्कृती यांनी विरहित आहे. तसेच प्राण किंवा चैतन्य sadhana असल्याने सर्व जगन्मान्य अशीच आहे. हे साधन केवळ वेदांतिक भूमिकेचे परमोच्च प्रगटीकरण आहे. मग हे साधन फारच कठीण असेल ना? अहो नाही. सर्व जगात या साधनासारखे दुसरे सोपे काहीच नाही. यामध्ये आपण काहीच करायचे नसते. शांतपणे डोळे मिटून शरीर सैल सोडून आसनावर स्वस्थ बसावे. आपोआप होणाऱ्या श्वासावर मनाला सोडावे. या अवस्थेमध्ये आपोआप होणाऱ्या शारीरिक हालचालींना म्हणजेच क्रियांना पूर्ण स्वातंत्र्य द्यावे. असे दररोज 3 ते 18 मिनिटे करावे. ह्या प्राथमिक अभ्यासाने जीवनाच्या पूर्ण कल्याणाचा मार्ग प्रगतीपथावर राहून kundalini शक्ती जागरणाच्या मार्गावरती वाटचाल होईल. प्राथमिक अभ्यास नुसता वाचून उपयोग नाही, तो प्रत्यक्षात केल्याशिवाय त्याची प्रचिती मिळणार नाही. हा बिनखर्चाचा सोपा अभ्यास दररोज 3 ते 18 मिनिटे करून तर पहा. सर्वात सोपी, विनामूल्य, स्वयंचलित ध्यान पद्धती.